दरम्यान शहरामध्ये पुढील 4 दिवस पावसाची शक्यता कायम असून मुंबई तसेच रायगड, पालघर, ठाणे इत्यादी जिल्ह्यांसह कोकणामध्ये पुढील 4 दिवस पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलाय. बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, गोंदिया इत्यादी विदर्भातील जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट असून या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. हवामान विभागाच्या माध्यमातून विदर्भातील काही जिल्ह्यांना पुढील 4 दिवसांकरता पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पावसाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून राज्यातील ठाणे तसेच मुंबई, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून या जिल्ह्याशिवाय अहमदनगर तसेच कोल्हापूर, पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग व सोलापूर या जिल्ह्यांना भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. याशिवाय पालघर तसेच पुणे, अहमदनगर, सातारा, धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलाय. त्यासोबतच कोकण व मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे.